महाराष्ट्र केसरी ओपनच्या मैदानाचा थरार चालू आहे आणि या मैदानातील गट का अं, पहिले गट पाच पूर्ण आलेत. त्यामध्ये कोण कोण गट पास होऊन सेमीसाठी पात्र झाला आहे? तर मित्रांनो, या मैदानाचं उद्घाटन केले ते म्हणजे बैलगाडी क्षेत्रातील देवाने, बैलगाडी क्षेत्रातील देव एकदशी केसरी बकासूर आणि कारुण एक्सप्रेस चिक्या. एक अपराजित जोडी पाहिली गट क्रमांक एकमध्ये, एकटीच गाडी पाहिली आणि सेमीसाठी पात्र. त्यानंतर मित्रांनो, गट क्रमांक तीनमध्ये छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन आणि पाखऱ्या गट पास होऊन सेमीसाठी पात्र झालेत. त्यानंतर गट क्रमांक पाचमध्ये वेगा शेवट पंचमी केसरी सर्जा आणि दुर्गा गट पास होऊन सेमीसाठी पात्र झालेत. तर यांचं सर्वांचंच अं, मनापासून खूप खूप अभिनंदन आणि सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, तुमचं मत काय आहे? आज पुन्हा एकदा अपराजित जोडी अपराजित राहील का? कमेंट करून नक्कीच सांगा. सलग पाच मैदानात अपराजित जोडी आहे, आज सहाव्यांदा अपराजित राहील का? त्याचबरोबर अं, वेगा शेवट पंचमी केसरी सर्जा आणि दुर्गा गोलाचे मानकरी होतील का? छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन आणि पाखऱ्या काय कमाल करतील सेमीला? कमेंट करून नक्की सांगा. चालतं मग भेटूया पुन्हा एकदा नवीन अपडेट्स भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.